तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. पुणे शिरूर लोकसभा मतदारसंघामधून पिंपळ बुद्ध विहाराचे संस्थापक अध्यक्ष हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. पाहूया ते काय बोलले ते.
मी सुभाष सरोदे, निर्माता पिंपळ बुद्ध विहार, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र दलित सेवा संघटना. आत्ता 2024ची शिरूर लोकसभा मतदारसंघ पुणे येथून उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवणार आहे. तरी तमाम माझ्या बंधू आणि भगिनींनी मला सहकार्य करावे आशा बाळगतो.